नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे आपला अरिवर्कचा तिसरा दिवस आहे. तर या अगोदर 2 व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे आणि तुम्हा सर्वांना ते खूप खूप आवडलेले देखील आहे आणि आपल्या त्या व्हिडिओंना खूप भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. तर असाच प्रतिसाद, असंच भरभरून तुमचं जे प्रेम आहे ते असंच राहू द्या. समजावून सांगता येईल तेवढं समजावून अजून सांगण्याचा प्रयत्न करेल, ठीक आहे. तर आता काय आहे इथे की बऱ्याच ताईंनी सामान जे आहे हे अरिवर्कचं ते आणलेलं आहे आणि त्यांना म्हणजे खूप शिकण्याची उत्सुकता आहे, परंतु अजूनही बऱ्याच अशा ताई आहे की त्यांनी अजूनही सामान आणलेलं नाही, ठीक आहे. तर काही ताईंनी आणलं आहे, काही ताईंनी आणलेलं नाही. तर त्या आता मी जर शिकवायला चालू केलं, शिकवायचंच आहे, परंतु आता लगेच जर शिकवायला चालू केलं तर हे जे ही खूप म्हणजे छोटी छोटी एकदम बारीक बारीक या गोष्टी आहेत त्या जर आता सांगितल्या नाही तर त्या पुढे चालून तुम्ही परत मला विचारणार आणि मग परत त्या आपलं जे अरिवर्कचं चालू राहील, ठीक आहे, त्यामध्ये परत मला हे तुम्हाला सांगावं लागेल. त्यामुळे आता मी अजून बऱ्याच ताईंनी सामानही आणलेलं नाही, मिळालेलं नाही, काहींना कमेंटवरतून मला कळालेलं आहे, ठीक आहे. तर तुम्ही online पण मागू शकता. बऱ्याच ताईंनी विचारलं की सामान कुठे मिळेल, मी सांगितलेलं आहे तुमच्या जवळच्याच दुकानामध्ये तुम्हाला हे सामान मिळून जाईल, ठीक आहे. जिथे आपण ब्लाऊज पीस, आपलं जे ब्लाऊजचं मटेरियल मिळतं तिथे तुम्ही चौकशी करून बघा, तिथे तुम्हाला हे सामान इझिली मिळून जाईल, कारण आता हे सगळीकडे उपलब्ध आहे, ठीक आहे. तर फक्त प्रश्न आहे रिंगचा आणि स्टँडचा, हे मी सांगू शकत नाही हे मिळेल की नाही, कारण सगळीकडे उपलब्ध आहे की नाही हे मलाही सांगता येणार नाही. तर तुम्ही हे online ही मागू शकता, online ही सर्व सामान जे आहे ते उपलब्ध आहे. परंतु online सामान घेताना हे जे आहे बीट्स वगैरे, तर हे शक्यतो online घेऊ नका. तुम्हाला जर online घ्यायचं असेल तर तुम्ही रिंग आणि स्टँड हे online मागू शकता, कारण याची गॅरंटी आपण online कोण देणार, ठीक आहे. तर हे कसं टिकेल की नाही, ठीक आहे, त्याच्यामुळे हे तुम्ही दुकानात जाऊनच तुमच्या नजरेने बघून हे सामान घ्यायचं आहे, ठीक आहे. तुम्ही ही रिंग आणि स्टँड तुम्ही online मागू शकता, ठीक आहे. आणि जर अजून काही ताईंनी जर म्हणजे कोणी मागितलं असेल online आणि त्यांचं हे सामान जर चांगलं आलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे राहिलेल्या ज्या ताई आहेत त्यांनाही आपल्याला सांगता येईल की तुम्ही online सामान मागू शकता, ठीक आहे. मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचं हे सामान online बऱ्याच ताईंनी मागितलेलं आहे, तर online मागितलेलं आहे, हे सामान कसं आहे, चांगलं आहे, क्वालिटी कशी आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा, म्हणजे पुढे ज्या ताई राहिलेल्या आहेत अजून सामान आणायचं त्यांना मलाही सांगता येईल, ठीक आहे. आता हेही कळालं असेल.
तर अजून एक की कस्टमर वगैरे जर आले आपल्याकडे तर त्यांच्यासोबत डील कसं करायचं काय ते, तर अजून आपली सुरुवातच आहे. ठीक आहे. तर जेव्हा आपण हे पुढे शिकत शिकत जाऊ तेव्हा तोही व्हिडिओ आपण बनवूया. ठीक आहे. कस्टमरला म्हणजे कस्टमर आल्यावरती आपण कसं काय ठरवायचं ते सर्व आपण त्यानंतर बघूयात. तर अगोदर अजून आपल्याला खूप पुढे खूप म्हणजे खूप शिकायचं आहे. ठीक आहे. तर हे कळालं असेल. आता तुम्हाला हाही प्रश्न पडला असेल की ते वाटी या डब्या वगैरे बरणी वगैरे हे का घेतलेलं आहे. तर चला मग आपण आता आपला व्हिडिओ बघूया की आज काय शिकायचं आहे आपल्याला, कारण हेही देखील खूप महत्त्वाचं आहे. तर काय झालेलं आहे, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील ह्या सर्व सामानाची नावे सांगितलेली आहे. ठीक आहे. परंतु काय होतं, हे आपल्या अजूनपर्यंत कधीही हे शब्द जे आहे हे शुगर बेड्स, कट पाईप हे आपल्या कानावरती पडलेले नसतात. ठीक आहे. त्याच्यामुळे काय होतं की हे आपल्या लक्षात राहत नाही की याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, अशा प्रकारे. ठीक आहे. हे तुम्हाला नक्कीच पटलं असेल. ठीक आहे. तर हे शब्द जे आहे हे आपल्या कधी नकळत कानावर पडतात एखाद्या वेळेस, तर त्याच्यामुळे ते आपल्या एवढे लक्षात येत नाही. ठीक आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, ते लक्षात राहील, आपली ही जी नावे आहे ही लक्षात राहील, यासाठी काय करायचं आहे ते आपण आज बघणार आहोत. म्हणजे चला मग आपण वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी या चिठ्ठ्या बनवून घेतलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, छोट्या छोट्या. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला पॅकेट्स येतात. ठीक आहे. अशा प्रकारे हे आपल्याला पॅकेट्स आपण जेव्हा घ्यायला जातो तेव्हा अशा प्रकारे आपल्याला हे पॅकेट्स मिळतात दुकानामध्ये. तर आता हे काय होतं, ही कॅरी बॅग आहे, कधीही फाटेल तुटेल त्याचं सांगता येणार नाही. ठीक आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही अशा प्रकारे आपल्याकडे घरामध्ये भरपूर बरण्या ज्या आहेत त्या पडलेल्या असतात. ठीक आहे, वेस्टच असतात त्या. किंवा हे बघा अशा प्रकारे ही कापूर जे असतं ना त्याची आहे, आणि हे बघा ही पण कापराचीच आहे. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही बरण्या करू शकता किंवा तुम्ही तुमच्याकडे तुम्ही जर विकत आणू शकाल तर तुम्ही विकतही आणू शकता, आणि जर नसेल आणायच्या तर तुम्ही अशा प्रकारे घरातल्या या बरण्या ज्या आहेत त्या करू शकता. किंवा अशा प्रकारे जो प्लास्टिकचा डब्बा मिळतो, ठीक आहे, आपली ज्वेलरी ठेवण्यासाठी त्याला आतमध्ये असा चौकोनी बॉक्स असतो आणि त्यामध्ये बॉक्स बॉक्स असतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तोही डब्बा घेऊ शकता, कारण तुम्ही अशा प्रकारे हे वेगळे त्यामध्ये ठेवू शकता. आता तो जो बॉक्स आहे तो माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे मी तो काय तुम्हाला दाखवू शकत नाही. ठीक आहे. परंतु मला जर आढळला किंवा मिळाला तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर ते प्रत्येक बॉक्समध्ये आपण हे अशा प्रकारे वेगवेगळे पॅकेट फोडून ठेवू शकतो किंवा अशा प्रकारे देखील वेगवेगळे ठेवू शकतो. तर काय होतं, मी अशा प्रकारे हा डब्बा केलेला आहे. जेवढं मला सामान लागतं त्यामध्ये जेवढं म्हणजे एका ब्लाऊजसाठी जेवढं सामान लागतं तेवढं मी या डब्यामध्ये ठेवते, बाकीचं मी वेगळ्या डब्यामध्ये ठेवून देते. ठीक आहे. तर अशा प्रकारे एक एक पॅकेट्स असं अशा प्रकारे ठेवून देते मी. सुई, कटर वगैरे सगळं ह्या डब्यामध्ये ठेवून देते. ठीक आहे.
तर तुम्ही अशा प्रकारे जरी बरण्या केल्या तरीही चांगली गोष्ट आहे. आणि जरी बरण्या नसेल अशाच प्रकारे पॅकेट तुम्हाला ठेवायचे असतील, ठीक आहे, तर काय करायचं आहे हे बघा, अशा प्रकारे मी या चिठ्ठ्या घेतलेल्या आहे आणि यावरती आपल्याला नावे लिहून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा हे बघा मी इथे नाव लिहून घेतलेलं आहे. तर हे बघा काय आहे हे 4 नंबर मोती, म्हणजे 4 नंबरचा मोती. तर हे बघा हा जो मोती आहे हा आपला 4 नंबरचा आहे. तर हे जे हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे चिटकून द्यायचं आहे इथे. ठीक आहे, तर आपण चिटकून घेऊयात 4 नंबर. तर हे बघा तुम्ही इथे फॅब्रिक ग्लू देखील वापरू शकता, परंतु माझ्याकडे आता फॅब्रिक ग्लू नाही आहे. हे बघा अशा प्रकारे हे चिटकून द्यायचे. ठीक आहे, बघा म्हणजे काय होतं, आता हा किती नंबरचा मोती आहे याच्यामध्ये, आता मोत्यांमध्ये हे बघा हा एक मोतीचा प्रकार आहे आणि हा एक मोतीचा प्रकार आहे, म्हणजे आपल्याला हे लक्षात यावं त्यासाठी. तर आता हा जो मोती आहे हा 4 नंबरचा आहे आणि हा जो मोती आहे हा 2 नंबरचा मोती आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे, आणि याच्यावर देखील अशा प्रकारे हे थोडासा आपल्याला ग्लू जो आहे तो लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला चिटकून घ्यायचे आहे. आता हे बघा हा जो आहे हा गहूमणी आहे. ठीक आहे, आणि मी गहूमणी या बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे बघा. ठीक आहे, तर काय करायचं आहे हे बघा आता बरणीवरती पण आपल्याला नाव कसं टाकायचं ते पण बघूया आपण. हे बघा अशा प्रकारे आपण या झाकणावरती ही जी चिठ्ठी आहे ही अशा प्रकारे चिटकून ठेवू शकतो. बघा म्हणजे आपल्याला कळेल. तर हे बघा म्हणजे आपल्याला कळेल की याच्यामध्ये आपण ठेवलेले आहे गहूमणी. ठीक आहे, किंवा तुम्ही असं साईडने देखील हा जो कागद आहे हा साईडने पण लावू शकता, परंतु वरती लावलं तर अजून सोयीस्कर पडेल. असं बघितलं बघितलं आपल्याला लगेच कळेल की याच्यामध्ये गहूमणी आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पण आपण बरण्यावरती पण हे चिटकून घेऊ शकतो आणि हे जे पॅकेट आहे याच्यावरती देखील चिटकून घेऊ शकतो. तर मी हे चिटकून घेते आणि नंतर दाखवते. तर बघा हे बघा अशा प्रकारे मी इथे हे ज्या चिठ्ठ्या आपण बनवून घेतल्या होत्या त्या पूर्णपणे चिटकून घेतलेल्या आहे. ठीक आहे, तर अशाच प्रकारे तुम्हीही बनवून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे चिटकून घ्यायचे आहे, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल का की हे बघा हा 2 नंबरचा मोती आहे व्हाईट कलरचा, हा 4 नंबरचा आहे व्हाईट कलरचा आणि हा गोल्डन कलरचा आहे 4 नंबरचा. हे शुगर बीट्स आहे, हा कट पाईप आहे, राईज मणी आहे, जरदोशी आहे, स्टोन चेन आहे. अशा प्रकारे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर तशाच प्रकारे आता हे जे आहे हे कुंदन आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे आणि ही स्टोन चेन आहे हे देखील सगळ्यांना माहीत आहे. फक्त जे आपल्या नवीन जे शब्द आहे, नवीन शब्द कुठले, गहूमणी, कट पाईप, शुगर बीट्स, जरदोशी आणि जरी थ्रेड हे नवीन शब्द आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला लवकर कळत नाही. ठीक आहे, एवढे शब्द एवढ्या याच्यावर जरी तुम्हाला जे लक्षात राहत नाही त्याच्यावरती तुम्ही अशा प्रकारे चिठ्ठ्या ज्या आहेत त्या लिहून लावू शकता. तर आणि हे बघा, जरदोशीमध्ये बरेच प्रकार आहे, कलर वेगवेगळे आहे. माझ्याकडे हे दोन प्रकार जे आहे ते उपलब्ध होते आणि स्टोन चेनमध्ये पण बरेच असे प्रकार आहे. तर एक मल्टी कलरमध्ये आहे आणि एक व्हाईटमध्ये आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर आता ही वाटी कशासाठी घेतलेली आहे, ठीक आहे, वाटी कशासाठी घेतलेली आहे ते पण खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे जे मोती आहे हे आपल्याला आपण जेव्हा बनवायला घेतो तेव्हा अशा प्रकारे आपल्याला वाटी हवी आहे. ठीक आहे, तर थांबा मी तुम्हाला मोत्यांचं नाही परंतु शुगर बीट्सचं दाखवते. ठीक आहे, मोती ओतून ठेवते परत. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे याच्यामध्ये ओतून घेतलेले आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे आपल्याला वाटीमध्ये घ्यायचे आहे. आणि हे बघा इथे हे बघा सुई अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला हे अशा प्रकारे याच्यामध्ये हे घालता येते. ठीक आहे, हे बघा बघू शकता. ठीक आहे, हे बघा परत मी हे टाकले आणि आपण वाटीमध्ये घेतले की फक्त हे बघा जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा प्रकारे सुईमध्ये येतात, त्यासाठी आपल्याला ही वाटी घ्यायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही वाटी देखील एक घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे बघा मी तुम्हाला आता इथे बरंच असं आज देखील आजच्या व्हिडिओमध्ये देखील क्लिअर करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट आपण कपड्यावरती घेणार आहोत. ठीक आहे, तर तोपर्यंत बऱ्याच ताईंनी जवळजवळ सर्व ताईंनी सामान घेऊन आलेल्या असतील अशी मी आशा करते. ठीक आहे, आणि मला दुपारी एक कमेंट आली होती की हे जे सामान आहे याची लिस्ट पाठवा. त्यामुळे मी व्हिडिओमध्ये लिस्ट न पाठवता मी तुम्हाला लगेच एक शॉर्ट व्हिडिओ आणि कम्युनिटी पोस्टला त्याची लिस्ट जी आहे ती टाकलेली होती. ठीक आहे, बऱ्याच ताईंनी ती लिस्ट बघितली आणि शॉर्ट व्हिडिओ देखील बऱ्याच ताईंनी बघितलेला आहे. जरीही कुणी बघितला नसेल तर तो शॉर्ट व्हिडिओ किंवा कम्युनिटी पोस्ट नक्की बघा, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व सामानाची यादी जी आहे ती दिलेली आहे. आणि तुम्हाला जर तसंही जमत नसेल तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ती यादी दाखवेल. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे सर्व समजावून सांगितलेलं आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रिंगला कपडा कसा लावायचा आहे आणि चेन स्टिच कशी बनवायची आहे ते शिकणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली स्टेप म्हणजे चेन स्टिच. ठीक आहे, ती खूप महत्त्वाची आहे कारण आपण जेव्हा बॉर्डर वगैरे बनवतो तेव्हा आपल्याला चेन स्टिच ही बनवायचीच असते. ठीक आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये चेन स्टिच शिकवणार आहे. तर तर चला मग आता तुम्हाला जर आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती तुम्हाला कंटिन्यू राहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच मोबाईलच्या स्क्रीनवरती दिसतील. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की व्हिडिओ आलेला आहे. तर आणि अजून एक, मी 9:30 ते 10च्या दरम्यान हे व्हिडिओ जे आहे ते अपलोड करते. कमेंट करून सांगा की व्हिडिओ केव्हा अपलोड करू. तर तुम्हाला जर हवं असेल तर मी 12 किंवा 1च्या दरम्यानसुद्धा अपलोड करू शकते तुमच्या सोयीनुसार. ठीक आहे, तर मी आता सध्या तरी 9:30 ते 10च्या दरम्यान व्हिडिओ अपलोड करत असते. ठीक आहे, तर अजून जर काही अडचण वाटत असेल आणि यामध्ये तुम्हाला अजूनही काही शिकायचं असेल, अजूनही चेन स्टिच शिकायच्या अगोदर अजून काही राहिलं असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे मी अजून पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून समजावून सांगेल. ठीक आहे, कारण कसं आहे, शिकण्या अगोदर आपल्याला हे संपूर्ण सामानाची माहिती आणि सर्व सामान जे आहे ते आपल्याकडं असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शिकायला चालू करूया आपण. ठीक आहे, तर चला मग आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.